नमस्कार, तुम्ही जर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांना घरगुती वापरासाठी आवश्यक भांडी आणि वस्तू देण्यासाठी गृह उपयोगी संच योजना सुरू केली आहे, ज्याला सामान्यतः भांडे योजना म्हणून ओळखले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. चला तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती आणि अर्ज करण्याची प्रक्रिया जाणून घेऊया. भांडे योजना म्हणजे काय आहे? ही योजना नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी आहे. या योजनेअंतर्गत पात्र कामगारांना त्यांच्या घरासाठी आवश्यक तीस नगांचा गृह उपयोगी संच दिला जातो. यामुळे कामगारांना आर्थिक मदत मिळते आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासही मदत होते. ऑनलाईन अर्ज कसा करावा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. अर्ज भरताना तुम्हाला पुढील माहिती भरावी लागेल. नोंदणी क्रमांक, दिनांक, नूतनीकरण दिनांक, मोबाईल नंबर, आधार नंबर, अर्जदाराचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, कॅम्प निवडावा लागेल. तुम्ही तुमच्या सोयीनुसार ही माहिती ऑनलाईन भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक सरकारकडून अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिली आहे. योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे अपलोड करावी लागतील. यामध्ये आधार कार्ड, नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे ओळखपत्र, बँक पासबुक, इतर संबंधित प्रमाणपत्रे. अधिक माहितीसाठी या योजनेबद्दल अधिक माहितीसाठी बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन तिथे मिळेल. ही योजना बांधकाम कामगारांसाठी एक मोठा आधार ठरेल आणि त्यांच्या कुटुंबाला एक उत्तम जीवनशैली देण्यास मदत करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.